त्यांचं रक्षण करा. आई आणि बाप अशा दोन्ही जबाबदाऱ्या उत्तमपणे पेलतात. आपल्या या गॉर्डन मॅडमला गॉर्डन त्यांच्या कार्यात त्यांची आई म्हणून त्यांची काळजी घेतात. पण स्वानंदीचं कन्यादान करायला तिच्या या गंभीर आईपेक्षा योग्य व्यक्ती कोण असेल, आणखी दुसरी कोण असेल? स्वानंदीचं कन्यादान होईल आणि गॉर्डन मॅडमचं सौभाग्य.
अरे फेकलू.
चष्मे तर हे आहे ना, बाहेर मोठे आहे.
गुलाबी गुलाबी आहे, मिक्स होऊन जाईल.
ह्याच्यावरच बांधतो का?
याच्यावर बांधतो. ओके.
आता लेटेस्ट 5 वर्ष झालं.
लेटेस्ट 5 वर्ष.
हा गणपती आणि सरस्वती मी
थोडस खाली घे, खाली घे, खाली घे, खाली घे, घे खाली, घे खाली, बस. कारण काय त्याचं तो म्हणतो तसं ब्रोचला हे होऊन जात आहे ना.
हा, याचा फील नको.
सर अँड तुम्ही दोघे उभे आहात आधी. डिफोकस से सुरू करेंगे.
थोडस हा बस दाखव. हा चालेल, थोडस इकडे घे.
ड्युटीमध्ये थांबायला लागेल. हा, रिअल सर अँड
सर का बाकी लोग फातिमा अच्छा ये.
ऍक्शन.
चला, आता वधूचं कन्यादान कोण करणार आहे त्यांनी पुढे.
सगळी कन्फ्यूज, एकमेकांना बघा.
मॅम.
अरे हो, उभी राहा.
हा, उभी राहा.
अरे हो,
उभी राहा, उभी राहा.
लक्षातच आलं नाही.
कार्तिकी.
ज्या कन्येला आईबाप नाही तिचं कन्यादान कोण करणार? आता जी मुलगी लग्नाआधीच आपल्या आईबापाला संपवून बसली असेल तिच्या बाबतीत अजून काय आणखीन काय होऊ शकतं म्हणा. अगदी आईबाप जिवंत जरी असते तरी लग्नाआधीच गरोदर मुलीचं कन्यादान करायला कोणता बाप पुढे आला असता?
कैलाजी.
सुसंस्कृत आईबाप असते ना तर रंग उधळणाऱ्या अशा मुलीला कन्यादान करणं तर सोडाच, कन्यादान करणं तर सोडाच, पण घरात तर हकलवून लावली असती.
शालिनी, काय बोलताय तुम्ही?
तेव्हापासून त्रास, टेन्शन आणि बदनामीच मिळाली आहे फक्त. आणि तुम्ही हिचं लग्न आपल्या सुधीर बरोबर लावत होता. त्याला सुबुद्धी सुचली, बरं झालं.